मनी वाईज वित्तीय साक्षरता केंद्र पूर्णा, जिल्हा परभणी अंतर्गत भारतीय रिझर्व्ह बँक, मा बँक ऑफ महाराष्ट्र आणि क्रिसिल फाउंडेशन अंतर्गत कार्यरत आहे. सी एफ एल म्हणजेच centre for financial literacy money wise वित्तीय साक्षरतेचा कार्यक्रम गेल्या तीन वर्षांपासून पूर्णा, पालम, गंगाखेड या तीन तालुक्यांमध्ये विविध प्रशिक्षणाच्या माध्यमातून गरीब, गरजू व तळागाळातील गाव पातळीवरील लोकांपर्यंत पोहोचून त्यांना बँकेशी जोडण्याचे काम करत आहे. ज्यांचे खाते नाही त्यांचे खाते काढून देणे, खाते असेल तर त्यांना विविध शासकीय योजनांशी जोडणे, बंद खाते चालू करून देणे, घरगुती अर्थसंकल्प तयार करणे, आर्थिक व्यवहारांना प्रोत्साहन देणे, सुरक्षा जीवन ज्योती इन्शुरन्स आणि A P Y, N P S pension माहिती देणे, तरुण वर्गाला डि डिजिटलायझेशन पद्धती समजावून सांगणे अशी अनेक कामे सी एफ एल अंतर्गत केली जातात. अशा पद्धतीने सी एफ एल सेंटर कार्यरत आहे. तरी वरील मुद्द्याला अनुसरून कार्य करू इच्छिणाऱ्या B S W, M S W किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवारांनी C F L centre Purna येथे संपर्क साधावा. मोबाईल क्रमांक नऊ शून्य चार नऊ आठ आठ नऊ सात सात शून्य आणि सात चार चार सात तीन शून्य सात आठ नऊ दोन.
अ, नमस्कार, मी शोभा इंगोले, मनीवाईज वित्तीय साक्षरता सेंटर येथे सेंटर मॅनेजर म्हणून काम पाहत आहे. मनीवाईज वित्तीय साक्षरता सेंटर हे भारतीय रिझर्व्ह बँक, बँक ऑफ महाराष्ट्र आणि क्रिसिल फाउंडेशनच्या सहकार्याने कार्यरत आहे. गेल्या तीन अ, वर्षापासून आपण या पूर्णा तालुक्यामध्ये पालम, गंगाखेड आणि पूर्णा या तीन तालुक्यामध्ये विविध अ, प्रशिक्षणाच्या माध्यमातून तळागाळातील लोकांपर्यंत प्रशिक्षणाच्या माध्यमातून पोहोचण्या पोहोचण्याचं कार्य करीत आहोत. ज्या लोकांचं अद्यापही खातं नाही अशा लोकांची आपण खाती काढून देतो. ज्या लोकांची खाती काढलेली आहेत त्या लोकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देतो आणि ज्या लोकांची खाते बंद आहे अशा लोकांची आपण खाते पण काढून देतो. हा मनीवाईज वित्तीय साक्षरतेचा प्रोग्राम अशा लोकांसाठी आहे जे अ, बँकेपासून वंचित आहे, जे आत्तापर्यंत त्यांना बँकेचे व्यवहार माहीत नाही, अशा लोकांना वर आणण्यासाठी आपलं सी एफ एल सेंटर काम करीत आहे. आणि आता परत आपला स्केल स्केलअप दोनचा प्रोग्राम चालू झालेला आहे. तर या कार्यक्रमासाठी आपल्याकडे दोन व्हॅकंट पोस्ट आहे, अ, पालम आणि गंगाखेड. तर आपल्या पालम आणि गंगाखेड तालुक्यामधून जर कोणी M S W, B S W असे लोक असतील की इच्छुक काम करण्यासाठी लोक असतील, अशा लोकांनी आपल्या सी एफ एल पूर्णा सेंटरला संपर्क साधून आपली नोकरी निश्चित करावी. धन्यवाद.